It's Gauriya Remix.
पेहले तो कभी कभी गम था, हर पल ही तेरी याद सताती है। अब तो हर पल ही तेरी याद सताती। पेहले तो कभी कभी।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण VN code वरती क्रिएट केलेला आहे. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे. त्या व्हिडिओला प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्यायचं, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो चला लगेच जरा न वेळ घालवता आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो तुम्हाला VN application जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो VN मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. वरच्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक स्कॅनरचं ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं आहे. आता स्कॅनरवरती आल्याच्या नंतर वरच्या कोपऱ्यामध्ये एक गॅलरीचं ऑप्शन भेटून जाईल, त्या गॅलरीवरती टच करायचं आहे. आता मी जो काय मटेरियलमध्ये तुम्हाला QR म्हणजे VNचा जो काय QR दिलेला आहे तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. तो डाउनलोड केल्याच्या नंतर तो जो काही VNचा QR आहे तो तुम्हाला सिम्पली इथे ॲड करून घ्यायचा आहे. VNचा QR इथे ॲड केल्याच्या नंतर आपलं जे टेम्पलेट आहे ते तुमच्यासमोर येऊन जाईल. तर मित्रांनो आजचा जो VN code आहे तो जरा वेगळ्या टाईपमध्ये क्रिएट केलेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचा ऑप्शन बघायला भेटून जाईल, त्यावरती टच करायचं आहे. यूज टेम्पलेटवरती आल्याच्या नंतर एक तुम्हाला कुठलाही एक इमेज सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपण हा जो इमेज आहे तो सिलेक्ट करून घेऊया. इमेज सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर रिप्लेसचं ऑप्शन येऊन जाईल, रिप्लेसवरती टच करायचं आहे. आणखीन एक नंतर तुम्हाला आणखीन एक इमेज सिलेक्ट करायला सांगेल, तर तुम्ही आणखीन एक इमेज कुठला पण ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण जे आहे ते हे इमेज सिलेक्ट करून घेऊया. तर बघू शकता खाली जे आहे ते आपले इमेजेस ॲड झालेले आहेत. नंतर तुम्हाला खाली नेक्स्टवरती टच करून घ्यायचं आहे. आता नेक्स्टवरती टच केल्याच्या नंतर बघू शकता आपलं जे व्हिडिओ आहे तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येईल, तुम्ही ते प्ले करून बघू शकताय. आता तुम्हाला जे काय बॅकग्राऊंडला इमेज आलेला आहे तो जर चेंज करायचा असेल तर तुम्ही जो काय सुरुवातीला पहिल्या नंबरला जो काय इमेज आहे त्यावरती टच करायचं आहे. इथं रिप्लेसमध्ये जायचं आहे. रिप्लेसमध्ये आल्याच्या नंतर जो आपण वरी जो इमेज ॲड केला आहे तोच वर इथं पण आपण बॅकग्राऊंडला पण ॲड करून घेऊया. तर वर बघू शकताय दोन्ही जे इमेजेस आहेत ते सारखे सेम असे ॲड झालेले आहेत, बघू शकताय बॅकग्राऊंडला पण आणि फ्रंटला पण. तर मित्रांनो अशा टाईपमध्ये हे जे व्हिडिओ तुम्हाला दिसून येईल. नंतर तुम्हाला खाली जे काही टेक्स्टचं ऑप्शन दिलं आहे त्या टेक्स्टवरती यायचं आहे आणि जो काही मी इमोजी इथे ॲड केलेले आहेत हे जर तुम्हाला चेंज करायचे असतील तर तुम्ही इथं पेन्सिलवरती जाऊन जे इमोजी तुम्हाला ॲड करायचे ते तुम्ही इथून ॲड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो बघू शकता आपला जो व्हिडिओ पुन्हा रेडी होऊन जाईल. सिम्पली तुम्हाला वर शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि स्क्रीनवरती जशा प्रकारे तुम्हाला सेटिंग दिसते अशा प्रकारची सेटिंग ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.